अरे जन्मिले भगवान बापा ते सूर्य गिळाया गेले. जन्मिले भगवान बापा ते सूर्य गिळाया गेले. त्याची आई पर्वतावरती होती, ते दूध केव्हा प्याले? अरे महान त्यागी बाबाने जर त्याग केलाच नसता, महान त्यागी बाबाने जर त्याग केलाच नसता, तर सांगा सेवक बंधूंनो, हा आपला रिश्ता जुळलाच नसता. अरे कित्येक वैदाने बापा आपल्यावरती वार केला असता, तर या आई बहिणीच्या हलामाचा पता मिळाला नसता. कोणता सोयरा आहे आणि कोणता नाही आहे तर कोणी कोणाला वळखत नव्हते. मगाशी सांगितलं विकेश भाऊ कोरडे साहेबांनी. सांगण्याचं तात्पर्य, भाऊंनी, त्या कोरडे साहेबांनी या आपल्या खेडे विभागातून मार्गाची वाटचाल सुरू केली आणि त्या माध्यमातून भाऊ इकडे येऊ लागला, आपण तिकडे जाऊ लागलो, म्हणून आपण बुट्टीबोरीला गेलो. एकामेकाचा रिश्ता जुळला, सोयऱ्यापेक्षा नातं जुळलं. महान त्यागी बाबा जुमदेवीच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या कृपेने आपण सेवक सेवकाची ओळखी केली आणि एवढा मोठा रिश्ता जुळला. का करता सोयरे नाही रे? आणि म्हणून बघा मी काय म्हणतो. अरे तुझी माझी भेट झाली या बाबापासून, तुझी माझी भेट झाली बाबापासून, या बाबापासून. अरे गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, असा जाणून बुजून. अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना. अरे हा, अरे हा, हो ना बाबा ना बाबा ना.
तुझी माझी भेट झाली बाबापासून, या बाबापासून. गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा. ना बाबा ना बाबा अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
अरे तुझे माझी भेट झाले बाबा पासून, या बाबा पासून गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अजय जाणून बुजून. अरे हा, अरे हा, हो ना बाबा ना बाबा ना. अरे हा, अरे हा, हो ना बाबा ना बाबा ना.
तुझे माझे भेट झाले बाबा पासून, या बाबा पासून गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
अरे दोन गोष्टी झाल्या आमच्या घरे, या साहेबाची तब्येत.
ए दोन गोटे झाल्या आमच्या घरे, या साहेबाचे तब्येत नाही बरे.
एक पत्नी आपल्या पतीला एका सेवकासमोर, साहेब म्हणे आमच्या घरी दोन दोन गोष्टी झाल्या, मगाशी मगाशी सुद्धा एक गोष्ट काढली, दोन दोन गोष्टी झाल्या आणि काही बोलता बोलता चुकी झाली, याच्यामुळे आमच्या साहेबाची तब्येत बहकली, म्हणून मी का म्हणतो. दोन गोष्टी झाल्या आमच्या घरी, या साहेबाची तब्येत नाही बरी.
हे दोन गोटे झाले आमच्या घरे, या साहेबाचे तब्येत नाही बरे. आमच्या घरे या साहेबाची तब्येत नाही बरे. दोन गोटी झाल्या आमच्या घरे, या साहेबाचे तब्येत नाही बरे.
वाराणसी आई सांगते समजून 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 समजून, एक गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून. अरे हा, अरे हा, हो ना बाबा ना बाबा ना. अरे हा, अरे हा, हो ना बाबा ना बाबा ना.
तुझे माझे भेट झाले बाबा पासून, या बाबा पासून गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
तुझी माझी भेट झाली बाबा पासून, या बाबा पासून, ओ गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ओ ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ए ना बाबा ना बाबा ना.
माझी भेट झाली बाबा पासून, या बाबा पासून गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
आणि म्हणून आपल्याला महानत्यागी बाबा जुमदेवजींनी शिकवण दिली, कोणी कोणाला दुःख देऊ नका आणि कोणी पोटामध्ये गोळा ठेवू नका. म्हणून अरे बाबाचा सेवक साधा भोळा, अरे पोटामध्ये ठेवू नका गोळा गा.
बाबाचा सेवक साधा भोळा, पोटामध्ये ठेवू नको गोळा.
अरे बाबाचा सेवक साधा भोळा, या पोटामध्ये ठेवू नका गोळा.
ए बाबाचा सेवक साधा भोळा, पोटामध्ये ठेवू नको गोळा.
अरे रामा भाऊ सांगे साधा समजून समजून, अरे समजून समजून, ओ गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, असा जाणून बुजून, अरे हा, अरे हा, हो ना बाबा ना बाबा ना, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
ए, तुझी माझी भेट झाली बाबा पासून, या बाबा पासून गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
तुझी माझी भेट झाली बाबा पासून, या बाबा पासून, ओ गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, असा जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ना बाबा ना बाबा ना.
ए, तुझी माझी भेट झाली बाबा पासून, या बाबा पासून गुन्हा नको करू सेवका जाणून बुजून, अरे जाणून बुजून, अरे हा, अरे हा, ना बाबा ना बाबा ना, अरे हा, ना बाबा.
बाबाना.
आणि म्हणून आपण बाबाला एकतेने जयघोष करू.
भगवान बाबा हनुमान जी की जय. महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा एक.
नमस्कार.